नमस्कार, Madhuri's Vlogs and Receipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर मी माहूरगडवासिनी रेणुकामातेचे परमभक्त व महाराष्ट्रातील थोर संत कवी संत विष्णुदास महाराज यांची ही रचना तुमच्यासमोर सादर करत आहे आणि माझी ही सेवा तुम्ही सर्वजणी गोड मानून घ्या आणि देवीच्या चरणी प्रार्थना, अशी मी देवीच्या चरणी प्रार्थना करते. चुकलं वाकलं काही असेल तर क्षमा करा. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. तुझे नाव आनंदी साजे, आनंदी साजे, तुझा महिमा त्रिभुवनी गाजे, तुझे सगुण रूप विराजे, तुला वंदिनी सन्मुनी राजे. गुणगाती वेदशास्त्रेही, गुणगाती वेदशास्त्रेही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही अनाथ दीन भिकारी, दीन भिकारी, तू समर्थ प्रभू अधिकारी. आम्ही पतित पातकी भारी, पातकी भारी, तू पावन भवसंभारी. तू पर्वत आम्ही रजराई, तू पर्वत आम्ही रजराई, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही कुपुत्र म्हणून घेऊ, आम्ही कुपुत्र म्हणून घेऊ, तू नको कुमाता होऊ. आम्ही विषय ढेकळे खाऊ, ढेकळे खाऊ, तू प्रेमामृत दे खाऊ, तू प्रेमामृत दे खाऊ. आम्ही रांगू तू उभी राही, आम्ही रांगू तू उभी राही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू तू चुकू नको अंबाबाई
आम्ही चुकलो जरी तरी काही. आम्ही चातक तुजविन कष्टी, तू करी कृपामृत दृष्टी. आम्ही चातक तुजविन कष्टी, तू करी कृपामृत दृष्टी. म्हणे विष्णुदास धरी पोटी, म्हणे विष्णुदास भरी पोटी, अपराध आमुचे कोटी. अशी आठवण असू दे हृदयी, अशी आठवण असू दे हृदयी. तू चुकू नको अंबाबाई, आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही. तू चुकू नको अंबाबाई. आम्ही केवळ जडमूढ प्राणी, आम्ही केवळ जडमूढ प्राणी, चैतन्य स्वरूप तू शहाणी, चैतन्य स्वरूप तू शहाणी. फट बोबडी अमुची वाणी, फट बोबडी अमुची वाणी, तू वदू नको अमुच्या वाणी, अमुच्या वाणी. आम्ही रडू तू गाणे गाई, आम्ही रडू तू गाणे गाई. तू चुकू नको अंबाबाई, आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही. तू चुक आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही. तू चुकू नको अंबाबाई, तू चुकू नको अंबाबाई. अंबा माता की जय. जगज्जननी जगन्माते कृपानिधे कृपापरा कोल्हापूर निवासिनी कुलदैवते कृपानिधे कृपाकर. सर्व घरावर दृष्टी ठेव, माझी ही सेवा गोड मानून घे आणि आमच्या घरावर कृपादृष्टी असू दे.